राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे उमेदवार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे, या कार्यक्रमासाठी बीडून या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे ज्येष्ठ आदरणीय सलीमभाई, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आपल्या भगिनी, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सतीश आबा शिंदे, आपल्या तालुक्याचे अध्यक्ष अण्णासाहेब चौधरी, सदस्य विजयजी पोटे, आता ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं ते आपले सगळ्यांचे ज्येष्ठ डॉक्टर सोनवणे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले काकासाहेब शिंदे, किशोरजी हंबे, डॉक्टर पांडुरंगजी चौधरी, संदीपजी आसवर, विक्रमजी पोकळे सर, सतीश शोले, अजिनाथ जगताप, गोरख जगताप, सर्व पाटोदा या ठिकाणी येण्यासाठी थोडा उशीर झाल्यामुळं आपल्याला हा पुढचा कार्यक्रम उशिरा होत आहे. कार्यकर्त्याला त्या गावामध्ये बसून मग सतीश शोलेचं भाषण मी ऐकत होतो, त्यावेळेस त्यांनी म्हणजे त्यांच्या खडकतमध्ये कशा पद्धतीची रचना केली ते त्यांनी सांगितलं किंवा पंचवीस मतामागे एक कार्यकर्ता, म्हणजे असं जर केलं तर चाळीस कार्यकर्ते जर चाळीस जर कार्यकर्ते आपण त्या गावात नेमले आणि त्यांनी पंचवीस तिथलं जे प्रचाराचं काम आहे, म्हणजे आज पळापळीचं इलेक्शन राहिलं नाही. याच्या पूर्वीचं जे इलेक्शन होतं त्यावेळेस सुनील दादा गाड्या असायच्या, घोषणा द्यायच्या, इकडं पळायचं, ते आज दिवस राहिलेले नाही. आजचे जे दिवस आहेत फक्त लोकांना आपलं आपले उमेदवार कसे चांगले आहेत, आपल्या पार्टीचं काय कार्य आहे आणि समोरच्या पार्टीच्या ज्या चुका आहेत त्या सांगण्याचं काम आपल्याला याच्यामध्ये करावं लागणार. बरेचसे मुद्दे याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्या. सरकारच्या बाबतीत कर्जमाफीचा मुद्दा आहे. दुष्काळामध्ये आता दोन दोन आमदार ह्या तालुक्यामध्ये असून उत्तमराव बोडके इकडे लक्ष द्या, दोन दोन आमदार इथं असून सुद्धा फार मार्च ते गेट आला, तुम्ही अजून छावण्या चालू केल्या नाही. म्हणजे शेतकऱ्यांना विठीत धरायचं काम या ठिकाणी केलं गेलं आणि ते आज लोक ह्या इलेक्शनमध्ये निश्चित प्रमाणात समोरच्या भारतीय जनता पार्टीला त्याचा वचपा दाखवणार आहे. भारतीय जनता पार्टीचं सुद्धा काम करणारे बाप्पा आम्हीच होतो, त्यातले बरेचशी कंपनी आम्हीच पळालो रात्रंदिवस, आम्हीच पंकजताईला घेऊन गावगाव गेलो आणि त्यावेळेस मुंडे साहेबांना लीड मिळवून दिला. त्याच्यानंतर प्रीतमताईच्या वेळेस सुद्धा आम्ही होतो, त्यावेळेस सुद्धा त्यांना लीड मिळवून दिलं. बरोबर आहे का नाही?
आणि ऑनलाईन मध्ये सुद्धा खोटे मारून ठेवले. म्हणजे ज्या शेतकऱ्याला कर्ज पाहिजे त्यांनी आपल्या बायकोला, मी मुख्यमंत्र्याला म्हणलं, अरे नेमकं तुम्हाला कर्जमाफी द्यायची आहे का तुमच्या घरात झालेल्या सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद द्यायचा आहे, ते जोडीनं बोलवा लागला. आपण इमाने इतबारे बायकोला घेऊन लाईनीत उभा राहिलो, यादीत नाव आले, बँकेतून मेसेज आले, कर्जमाफी झाली का?
ही कर्जमाफी सुद्धा फसवी निघाली. आणि एवढ्यावर मुख्यमंत्र्याला पुन्हा म्हणलं, अरे तुम्ही बायकोचा आग्रह का धरताय? अरे प्रपंच चालवताना, संसार चालवताना रोजच घरात काही एकसारखे दिवस नसते. इथं आलेला कोणी सांगू शकतो का की आपल्या बायकोसोबत रोजच चांगला आनंदाने चालतंय? कधी कधी भांडणे होतेच असतो. प्रपंच आहे, संसार आहे. आता नेमकं महाराष्ट्रातल्या दीड कोटी शेतकऱ्यापैकी काही शेतकऱ्याचं ऑनलाईनच्या काळातच खटल्यासोबत त्यांनी कसं न्यायचं बायको? बघा, त्रिंबक नोटीस देणारे देशपांडे नोटीस दिली कुणाला? तात्या जगतापांना, टाकळसिंगच्या. आणि यांचं कर्जमाफीत नाव आले, पण इकडून कोर्टाची नोटीस पण म्हणजे दुहेरी आहे का नाही? तरी शब्द चांगलाच वापरला.
ते ते कर्ज भरलंय आणि ते ऑनलाईन नाही, ते मातीत बसलंय. सोळा कर्ज चार कोटी रुपयात पहिला नंबर जिल्ह्यात आला मंडळीचा सोळा बिल केलंय आणि ते पुन्हा कर्ज माफीत बसलंय. ते म्हणलं कोर्टात जायचं भाऊला फोन करीत म्हणलं, ते म्हणजे कर्ज माफ करतो.
म्हणजे मला फोन करतो म्हणल्यावर काहीतरी फायदा झाला.
तुमच्यामुळं थोडं दमदार म्हणले
आता पैसे भरले
आणि सतराला कोणा कर्ज माफी
आणि पैसे भरल्यावर ते घातलंय माफीत.
सतराला
सतरा
सोळा बिल केलंय माती भरण्यासाठी चार कोटी हैदराबाद आणले
काय काय अस्तित्व होईल ते सांगते नाही.
आणि एकटीच बाई बसली बिगर ऑनलाईन. कला बस गडी.
असे जर शेतकऱ्याचे हाल असते तर हे सरकार शेतकऱ्याचे आहे. या सगळ्या गोष्टीला जिम्मेदार कोण आहे? जिम्मेदार आपणच आहे. पण आता मात्र आपल्याला या सगळ्या गोष्टीचा मनात राग आला असेल तर तो राग व्यक्त करावा लागेल. काही दिवसापासून चर्चा ऐकतोय, भारतीय जनता पार्टीच्या इथल्या खासदार आमच्या बहीणबाई, त्यांना कुणीतरी अक्कलवान माणसाने दबंग खासदार नाव दिलं. मला जो कोण अक्कलवान असेल त्याचा सत्कारच करायचा आहे. दबंगचा अर्थ तुम्हाला सुद्धा कळाला नसेल, कळाला नाही, माहित नाही दबंग म्हणजे. युपी बिहारमध्ये दादा माणसाला, बाहुबली माणसाला दबंग म्हणतात. आता ते नाव आमच्या बहिणीच्या समोर दबंग खासदार म्हणून दिलं. म्हणजे कोण शहाणा असेल ते.
चर्चा अशी की एक बहीण खासदार, एक बहीण आमदार, एक बहीण मंत्री, म्हणजे तीच जिल्हा बँक त्यांच्याकडे, जिल्हा परिषद त्यांच्याकडे, हे सगळं असताना राज्याचं सरकार, केंद्राचं सरकार, आणि सांगताना मात्र सांगायचं की आम्ही स्वर्गीय मुंडे साहेबांचा वारसा राजकारणातला चालवतोय, आम्हाला बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं. जो कायम कलंक ऊसतोड मजुराचा, तो कलंक आमच्या हरकीने पुसून टाकला असता. पुसता आला तुम्हाला? एक नवीन साठवण, लघु मध्यम कुठल्याही साठवण तलावाचं सिंचनाचं काम या पाच वर्षात झालेलं नाही. पाझर तलाव नाही झाला. झालाय का? पप्पा ते बोलले खरं, या बीड जिल्ह्यात कधीच विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढली जात नाही. तुम्ही पाच वर्षात या बीड जिल्ह्यात काय आणलं? तर तेरा किलोमीटर रेल्वेची लाईन आणली आणि त्या दोन रुळावर तिघ जण उभे होते. खरंय का नाही? रुळ दोन, तिघ जण उभे. त्याच्यात आमच्या बहीणबाई दोन रुळावर दोन पाहिजे. मला ते फुलन का फुलावर काटे पिक्चर आठवला कॉलेज जमान्यामध्ये अजय देवगण. तेरा किलोमीटर रेल्वेची लाईन आतरली जी रेल्वे आली. नऊ पासून ऐकतोय, पुढच्या वेळेस रेल्वेतच प्रचाराला येणार. खरंय का नाही? पुढच्या वेळेस रेल्वेतच प्रचाराला येणार. आता जर भाजपवाले प्रचाराला आले ना तर मग एवढे काम करते, एवढं रेल्वेतच यावं, असे काही मत मागू नका. अरे किती खोटा बोलणार. पुन्हा आलं की भावनेचा बाजार. माझे बाबा, बाबांचं स्वप्न, का बाबांचं स्वप्न हे आहे? अरे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत आमच्या दुसऱ्या बहीणबाई ज्यावेळेस खासदारकीला उमेदवार म्हणून आल्या, मुंडे साहेब स्वर्गवासी झाले म्हणून त्यांच्या कुटुंबातलं कोण उभा राहणार असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उमेदवार उभा करणार नाही. उमेदवार दिला नाही. मताचा विक्रम झाला, जगात नोंद झाली. आणि इकडं मात्र खासदाराच्या कर्तृत्वानं त्या खासदाराची नोंद कशात झाली माहिती आहे? खासदार फंड खर्चाला खालून पहिले म्हणजे जर एका खासदाराला आपल्याला मिळालेल्या पाच वर्षातल्या पंचवीस कोटी रुपयातले पंचवीस कोटी विकासासाठी खर्चा येत येत नसतील तर हे खासदार तुमच्या उपयोगाचे आहे. त्या खासदाराची पन्नास टक्के अनुपस्थिती अधिवेशनाच्या काळात जर संसदेत नसेल.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय या बीड जिल्ह्याचे सुपुत्र व महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विधान परिषदेचे आदरणीय धनंजय मुंडे साहेब, प्रकाशदादा सोळंके, अमरसिंह पंडित साहेब व बीड जिल्ह्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा काँग्रेस आहे व मित्रपक्षाचा बीड बीड लोकसभेचा उमेदवार म्हणून माझ्यावर जिम्मेदारी टाकली. या माध्यमातून मी एकच सांगेल की या याच्या अगोदरच्या खासदारांनी बीड जिल्ह्यात जे कधी काही काम केलं नाही, सर्वात चेहरामोहरा बदलून बीड जिल्ह्यात केंद्राचा विकास काय असतो, केंद्राचा निधी काय असतो आणि ती बीड जिल्ह्यासाठी कसा लागू होतो आणि ती काय आणला पाहिजे असं मी दाखवून देईन माझ्या काळामध्ये. एवढंच मी तुम्हाला सर्वांना
एक तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून पवार साहेबांनी तुम्हाला उमेदवारी दिली, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काय सांगा?
नाही, आदरणीय पवार साहेबांनी उमेदवारी का दिली त्याचा क्रायटेरिया आदरणीय पवार साहेबाकडे असेल, पण मला एकच म्हणायचं की आदरणीय पवार साहेब आणि सर्व नेते मंडळींनी राष्ट्रवादी काँग्रेसने मला जी उमेदवारी दिली त्या उमेदवारीच्या माध्यमातून मी मात्र दिलेल्या संधीचं सोनं केल्याशिवाय माझ्या दीनदलित, गोरगरीब, शेतमजूर, शेत कष्टकरी या सर्व बीड जिल्ह्यातील ऊसतोड मजुरांच्या सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं सभागृहात मांडून या बीड जिल्ह्याच्या खासदार या नात्यानं बीड जिल्ह्याला सर्वांगीण विकासाकडे नेण्यासाठी बीड जिल्ह्यात केंद्राच्या बाबतीतून एखादा मोठा प्रोजेक्ट असेल, रेल्वेचं अर्धवट राहिलेलं काम जे म्हणतात बीड जिल्ह्याचं जे स्वप्न आहे ते सुद्धा मी पूर्ण करण्याचं काम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं खासदार झाल्यावर करील असा तुम्हाला सर्वांना शब्द देतो.
तुम्हाला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गटबाजी उफाळून आली अशी चर्चा चालू आहे.
नाही, हे सर्वात साफ खोट आहे. हे सर्व कार्यकर्त्यांच्या बाबतीत कार्यकर्ते माझे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व मतदारांना माझे नम्र आव्हान आहे की बाबा ही विरोधकांनी उठविलेल्या वाट वाटोळी आहेत. खरा जर विचार केला तर गटबाजी म्हणजे काय मला तेच कळालं नाही, कारण माझ्या सर्व बीड जिल्ह्यातल्या सर्व माझ्या नेतेगणांनी मिळून माझं नाव राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार म्हणून डिक्लेअर केलं होतं. जी चार जानेवारी झालेल्या बैठकीमध्ये.